मंडळी, जगाचा विचार करता रस्ते आणि दळणवळणाच्या सुविधा याच्या बाबतीमध्ये अमेरिका ही एक नंबरला असल्याचं बोललं जातं. त्याच्यानंतर नंबर लागायचा चीनचा. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये चीनला भारतानं दळणवळणाच्या सुविधा आणि रस्ते यांच्याबाबत पाठीमागे टाकलेला आहे आणि अमेरिकेनंतर भारताचा आज दुसरा क्रमांक लागतो. यासोबतच भारतातील रस्ते येत्या काळामध्ये अमेरिकेच्या रस्त्यांना टक्कर देतील आणि पुढील अठरा महिन्यांमध्ये भारत अमेरिकेला रस्ते आणि दळणवळणाच्या सुविधांच्या बाबतीत पाठीमागे टाकेल. शिवाय सध्या सदतीस किलोमीटर प्रति दिवस अशा पद्धतीनं रस्त्यांचं बांधकाम आपल्या भारतामध्ये होत असतं. येत्या काळामध्ये शंभर किलोमीटर प्रतिदिन अशा पद्धतीनं हे रस्त्यांचं बांधकाम या एवढ्या झपाट्यानं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, अशा पद्धतीचं विधान एका केंद्रीय मंत्र्यांचं आहे. ते असं म्हणतात की आमच्याकडं निधीची कमतरता नाही, आमच्या खात्याकडं निधी भरपूर आहे आणि मी जेव्हा पन्नास हजार कोटी, एक लाख कोटी, दोन लाख कोटी रुपये प्रकल्पांच्या किमतीबाबतच्या घोषणा करतो तेव्हा हल्लीचे पत्रकार माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीत. मात्र माझं त्या पत्रकारांना आव्हान आहे की माझी आश्वासनं रेकॉर्ड करून ठेवा, नोंदवून ठेवा आणि जर मी हे आश्वासनं पूर्ण केली नाहीत तर माझ्या विरोधात खुशाल ब्रेकिंग न्यूज चालवा. ही सर्व विधाने आहेत केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री nitin gadkari यांची. nitin gadkari यांच्याकडं एका बाजूला अत्यंत झपाट्यानं काम करणारा, टेक्नोसॅव्ही आणि तंत्रज्ञानाचा वापर करणारा मंत्री म्हणून पाहिलं जातं. एका बाजूला त्यांची विकासपुरुष अशी प्रतिमा आहे, तर दुसऱ्या बाजूला त्यांच्या सातत्यानं बदलणाऱ्या धोरणांवरती आणि त्याचा सामान्य माणसांना आणि विशेषतः उद्योग निर्मितीमध्ये आणि कार कंपन्यांना होत असलेला तोटा यावरून त्यांच्यावरती टीकासुद्धा केली जाते. एका बाजूला nitin gadkari हे विकासपुरुष आहेत, तर दुसऱ्या बाजूला त्यांची ही प्रतिमा खोटी आहे असे म्हणणारे सुद्धा दावे केले जातात. मात्र यामधलं नेमकं खरं काय आहे? nitin gadkari हे खरंच विकासपुरुष आहेत की त्यांची ही प्रतिमा खोटी आहे, याबाबतच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. तर मंडळी, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की nitin gadkari यांच्या कारकिर्दीला सुरुवात कशी झाली, त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी होती. तर nitin gadkari यांचा जन्म सत्तावीस मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी नागपूरमध्ये झाला आणि असं म्हटलं जातं की त्यांचं कुटुंब हे शेतीशी निगडीत होतं. त्यांच्यावरती त्यांच्या आईचा दयाळूपणा आणि परोपकारीपणा याचा प्रभाव अधिक असल्याचं सांगितलं जातं.
nitin gadkari हे अगदी विद्यार्थी दशेपासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे आर एस एसशी निगडीत होते. त्यानंतरच्या काळामध्ये ते ए बी व्ही पी म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी सुद्धा जोडले गेले. ते अगदी विद्यार्थी दशेपासूनच राजकारणामध्ये आल्याचं सांगितलं जातं. विशेषतः एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दरम्यान देशामध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान असताना जी आणीबाणी लावली गेली, या आणीबाणीच्या विरोधात नितीन गडकरी रस्त्यावर उतरले होते आणि विद्यार्थी दशेपासूनच ते त्यानिमित्तानं राजकारणामध्ये सक्रिय झाल्याचं सांगितलं जातं. तेव्हापासून ते आजपर्यंत नितीन गडकरी राजकारणामध्ये सक्रिय असल्याचं दिसून येतं. नितीन गडकरी यांच्यावर आर एस एसचे संस्थापक के बी हेडगेवार यांचा प्रभाव असल्याचं सांगितलं जातं आणि त्यामुळंच ते संघाशी सुरुवातीपासूनच जोडले गेले असल्याचं दिसून येतं. नितीन गडकरी हे स्वतः उच्च विद्याविभूषित आहेत. त्यांनी कॉमर्समधून शिक्षण घेतलेलं आहे. अगदी एम कॉमपर्यंत शिक्षण झालं आहे त्यांचं कॉमर्समधून. त्यानंतर त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं एल एल बीपर्यंत आणि त्यांनी डिप्लोमा केलेला आहे बिझनेस मॅनेजमेंटमध्ये. आता आपण नितीन गडकरी यांची राजकीय कारकीर्द कशी आहे याबाबत थोडंसं पाहूया. तर एकोणीसशे पंच्याण्णव साली ते सर्वप्रथम युती सरकारच्या काळात सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून महाराष्ट्र शासनावरती नियुक्त झालेले होते आणि त्यापूर्वी एकोणीसशे एकोणनव्वद साली ते पहिल्यांदा विधान परिषदेवरती सुद्धा गेलेले होते. मात्र एकोणीसशे पंच्याण्णवची त्यांची सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून जी कारकीर्द आहे ती विशेषत्वानं लक्षात ठेवली गेली, कारण त्यांनी त्या काळात केलेलं काम हे अत्यंत चर्चेमध्ये राहिलं. विशेषतः त्यांनी मुंबई पुणे द्रुतगती मार्गाचं जे काम केलं हे बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट ज्यांना म्हटलं जातं, त्या बाळासाहेब ठाकरे यांचा तर एक ड्रीम प्रोजेक्ट होता, तो नितीन गडकरी यांनी पूर्ण केल्याचं सांगितलं जातं. यासोबतच मुंबईमध्ये ट्रॅफिकची समस्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान खूप होती आणि यावर उपाय म्हणून मुंबईमध्ये एकूण पंचावन्न उड्डाणपुलांची जी कामं झाली याचं प्रामुख्यानं श्रेय नितीन गडकरी यांना दिलं जातं. याच मंत्रिपदाच्या काळात नितीन गडकरी यांनी महाराष्ट्रातील अनेक रस्ते जोडण्याचं काम केलं. विशेषतः अनेक संपर्कहीन गावं ज्यांना आजपर्यंत रस्ते नव्हते अशा गावांना त्यांनी रस्ते पुरवण्याचं काम केलं. तिथं दळणवळणाच्या सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम नितीन गडकरी यांनी केल्याचं सांगितलं जातं. यासोबतच प्रधानमंत्री ग्राम सडक योजना जी आहे, जी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना पुढं आली, या योजनेचे शिल्पकार म्हणून सुद्धा नितीन गडकरी यांच्याकडं पाहिलं जातं. विशेषतः नितीन गडकरी यांच्या राजकीय कारकिर्दीचा उल्लेख करताना ते भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षसुद्धा होते आणि विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते पदावरही त्यांनी काही काळ काम केलेलं होतं. यासोबतच दोन हजार नऊ ते तेरा या कार्यकाळामध्ये ते भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्षसुद्धा होते. मात्र त्यावेळी त्यांच्यावरती काही पूर्ती या संस्थेशी निगडीत आरोप झाले आणि त्यामुळं त्यांना त्या पदावरती परत एकदा नियुक्त होता आलं नाही असं सांगितलं जातं. शिवाय दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तीन लोकसभेच्या पंचवार्षिक निवडणुकांमध्ये ते नागपूर लोकसभेतून दिल्लीमध्ये निवडून गेले आणि सलग तीन वेळा त्यांनी रस्ते वाहतूक मंत्री आणि महामार्ग मंत्री म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या सलग अकरा वर्षांमध्ये ते केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री म्हणून कार्यरत आहेत. आणि याच खात्यासोबत त्यांनी आजपर्यंत जहाज वाहतूक, नमामी गंगे आणि एम एस एम ई म्हणजे सूक्ष्म, मध्यम आणि लघु उद्योग मंत्रालयाचा कारभारसुद्धा पाहिलेला आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री म्हणून नितीन गडकरी यांनी कारभारामध्ये अशी काही छाप उमटवलेली आहे की त्यांना express way man of India असं आता म्हटलं जाऊ लागलेलं आहे. याशिवाय नितीन गडकरी यांना पी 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 मॉडेलचं प्रणेतासुद्धा म्हटलं जातं. पी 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 मॉडेल म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मॉडेल, ज्याच्यामध्ये सार्वजनिक आणि खाजगी गुंतवणुकीचा समावेश असतो. आणि आजपर्यंतच्या कार्यकाळात नितीन गडकरी यांनी राष्ट्रीय महामार्गाचं नेटवर्क जे आहे ते विस्तारण्याचं अत्यंत मोठं काम केल्याचं सांगितलं जातं. विशेषतः गेल्या अकरा वर्षामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये त्यांनी साठ टक्क्यांनी राष्ट्रीय महामार्गांचं नेटवर्क जाळं वाढवलं असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे दोन हजार चौदामध्ये आपल्या भारतामध्ये एकूण एक्क्याण्णव हजार दोनशे सत्त्याऐंशी किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्गांचं जाळं होतं, जे दोन हजार चोवीसमध्ये एक लाख शेहेचाळीस हजार एकशे पंच्याण्णव किलोमीटरपर्यंत विस्तारलं असल्याचं सांगितलं जात आहे. आणि ही वाढ जवळपास साठ टक्क्यांची आहे असं सांगितलं जात आहे. म्हणजे तब्बल पन्नास हजार किलोमीटरचे रस्ते राष्ट्रीय महामार्ग बांधण्याचं काम नितीन गडकरी यांनी अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केलं असल्याचं दिसून येत आहे. नितीन गडकरी यांच्या कारकिर्दीतली अजून एक महत्त्वाची गोष्ट असं सांगितली जाते ती म्हणजे दोन हजार चौदा साली आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय महामार्गांचं काम हे प्रतिदिन अकरा पॉईंट सहा किलोमीटर या गतीनं व्हायचं, जे दोन हजार एकवीस बावीसमध्ये जवळपास सदतीस किलोमीटर प्रतिदिन इथंपर्यंत वाढलं. आणि आता अलीकडच्या काळामध्ये नितीन गडकरी यांनी अशी घोषणा केलेली आहे की येत्या काळामध्ये विकसित भारत हे दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न जर साकार करायचं असेल तर आपल्याला प्रतिदिन शंभर किलोमीटर एवढ्या गतीनं रस्ते बांधावे लागतील आणि अशा पद्धतीचे एक व्हिजन, दूरदृष्टी त्यांनी ठेवली असल्याचं दिसून येत आहे. यासोबतच नितीन गडकरी हे मंत्री तंत्रज्ञानाचा आणि टेक्नॉलॉजीचा वापर करण्याबाबत सुद्धा जाणले जातात. आणि नितीन गडकरी यांचा असं एक मत आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपण रस्त्यावरती होणारे अपघात रोखू शकतो. विशेषतः जेव्हा ड्रायव्हरला डुलकी लागते आणि जेव्हा ओव्हरस्पीडिंग होतं म्हणजे वाहनांचा वेग अचानक वाढतो किंवा प्रवासी ड्रायव्हर हे सीटबेल्ट लावत नाहीत, अशा परिस्थितीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्याला अलर्ट करू शकतं, सूचना देऊ शकतं. त्यामुळं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर अपघात रोखण्यासाठी केला पाहिजे असं मत नितीन गडकरी हे दोन हजार एकवीसपासूनच व्यक्त करत आहेत. आणि आज प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं ए आयचा वापर वाढलेला आहे त्यामुळे नितीन गडकरी यांचं ते मत कुठंतरी योग्य होतं असंच आज आपल्याला म्हणावं लागेल. यासोबतच नितीन गडकरी हे धोरणात्मक निर्णय घेत असताना इलेक्ट्रिक व्हेकल्स म्हणजे विद्युत वाहनांना सुद्धा गती देताना, प्रोत्साहन देताना दिसून येतात आणि इंधनामध्ये वीस टक्के इथेनॉलचा वापर केला जावा अशा पद्धतीची सुद्धा एक ते आता मागणी मांडणी करताना या क्षेत्रामध्ये दिसून येत आहेत. आणि येत्या काळामध्ये शंभर टक्के इथेनॉलवरती चालणाऱ्या गाड्यासुद्धा बाजारात आल्या पाहिजेत या दृष्टीनं संशोधन करण्याचं कामसुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याचं आता दिसून येत आहे. मंडळी, यापूर्वी भारतामध्ये एअरबॅगच्या सगळ्या गाड्या नसायच्या, मात्र nitin gadkari यांनी विशेषत्वानं अलीकडच्या काळामध्ये गाड्यांची विक्री करत असताना एअरबॅगच्याच गाड्या मार्केटमध्ये याव्यात यासाठी आग्रह धरल्याचं दिसून येतं. आणि त्यामुळं आजच्या मार्केटमध्ये ज्या एअरबॅगची सुरक्षितता जी दिसते, ज्यामुळं अपघात कमी होण्यास, रोखण्यास किंवा ड्रायव्हरला किंवा प्रवाशांना जी इजा कमी होण्यास जी मदत होतीये, त्यामध्ये कुठंतरी ह्या एअरबॅगचा वाटा असल्याचं दिसून येतं आणि त्यामागं nitin gadkari यांचं आग्रही धोरण कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. आता nitin gadkari यांचं जे रस्ते वाहतुकीच्या क्षेत्रामधलं या मंत्रालयाच्या माध्यमातून जे काम आहे त्याचं कौतुक फक्त जनता लोकच करतात किंवा त्यांचंच कार्यकर्तेच करतात असं नाही, तर त्यांच्या अगदी विरोधी पक्षातील नेतेसुद्धा नितीन गडकरींचं मनमोकळ्या पद्धतीनं कौतुक करताना दिसून येतात. अहमदनगरमध्ये गेल्या काही वर्षांपूर्वी एक कार्यक्रम झालेला होता ज्यामध्ये शरद पवार हे निमंत्रित होते आणि त्यांनी स्टेजवरती वक्तव्य केलेलं होतं, थेट nitin gadkari यांचं कौतुक त्यांनी केलेलं होतं. त्यावेळी शरद पवार असं म्हटलेले होते की मी शक्यतो रस्त्यानंच प्रवास करणं पसंत करतो, रस्ते चांगले दिसले तर तेथील लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांना विचारणा केल्यास ते nitin gadkari यांची कृपा असल्याचं सांगतात. गडकरी हे कधीही त्यांच्याकडे काम घेऊन येणाऱ्या माणसाचा राजकीय पक्ष विचारत नाहीत, तर येणाऱ्या नेत्याची समाजविकासाची तळमळ गडकरी पाहतात, अशा शब्दामध्ये शरद पवार यांनी nitin gadkari यांच्या कार्यकुशलतेचं कौतुक केल्याचं दिसून येतं. आता nitin gadkari जसे त्यांच्या कामाबद्दल ओळखले जातात, यासोबतच ते त्यांच्या परखडपणाबद्दल सुद्धा ओळखले जातात, जे अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावायला सुद्धा कमी करत नाहीत. मध्यंतरी पुण्यामध्ये एक कार्यक्रम झालेला होता आणि त्यामध्ये त्यांनी अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावलेले होते. ते त्यावेळी असं म्हटलेले होते की नोकरशाहीची लवचिकता नसणे हे एक मोठं आव्हान आहे आपल्यासमोरचं आणि विशेषतः आउट ऑफ बॉक्स आयडियाज म्हणजे एखादी नाविन्यपूर्ण आणि सृजनशील कल्पना आली तर अधिकारी त्याला थेटपणे नकार देतात, अशा पद्धतीचं थेट आरोप त्यांनी नोकरशाहीवरती केल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला ते कार्यकर्त्यांना असंही सांगतात की तुम्हाला सत्ता मिळाली, लाल दिवे मिळाले म्हणून तुम्ही फार खुश होऊन जाऊ नका, हुरळून जाऊ नका, शेवटी लोकांसाठी तुम्ही काम केलं पाहिजे, प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे आणि जात पात धर्म न मानता मी काम करत असतो, मी जात पातीचा फारसा विचार करत नाही, अशा पद्धतीचं परखड मत सुद्धा ते व्यक्त करतात. यामुळं अगदी विरोधी पक्षाचे नेते म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, अगदी काँग्रेस पक्षाचे नेते सुद्धा मनमोकळ्या पद्धतीनं nitin gadkari यांचं कौतुक करताना बऱ्याचदा दिसून येतात. nitin gadkari यांचा एक विकास पुरुष म्हणून एक प्रतिमा आहे, यासोबतच ते परखड बोलणारे नेते आहेत आणि विरोधी पक्षाचे नेते सुद्धा त्यांचं कसं कौतुक करतात हे आता आपण एका बाजूला पाहिलं. मात्र दुसऱ्या बाजूला nitin gadkari यांच्या धोरणांवरती सुद्धा टीका केली जाते. ती टीका नेमकी काय आहे हे आता आपण पाहूया. असं म्हटलं जातं की नितीन गडकरी यांची धोरणं ही आर्थिकदृष्ट्या महागडी असतात, परवडणारी नाहीत आणि ही धोरणं कारचे जे ग्राहक असतात, म्हणजे गाड्यांचे जे ग्राहक आहेत आणि गाड्यांची निर्मिती करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत यांना कुठंतरी आर्थिकदृष्ट्या मोठा फटका देतात आणि सातत्यानं ते अशा पद्धतीनं धोरणं राबवत असतात, चुकीची धोरणं राबवतात, जलद गतीने धोरणं बदलतात, असाही त्यांच्यावरती आरोप केला जातो. याचीच आता आपण काही उदाहरणं पाहूया. विशेषतः दोन हजार वीसमध्ये आपल्या भारत सरकारने एक धोरण जाहीर केलेलं की एमिशनचे नॉर्म्स म्हणजे प्रदूषणाची जी काही मानकं आहेत याच्यामधल्या बी एस सिक्स या स्टँडर्डमधल्या गाड्या सगळ्या मार्केटमध्ये आणल्या जातील असं त्यांनी दोन हजार वीसमध्ये सांगितलेलं होतं. आणि जे स्टँडर्ड आहेत ना ते युरोपियन स्टँडर्डसोबत मॅच होणारे आहेत, त्याच्याशी बरोबरी करणारे आहेत बी एस सिक्सचे. अशा परिस्थितीमध्ये सर्व गाड्यांच्या कंपन्या ज्या आहेत त्यांनी हे बी एस सिक्सचे नॉर्म ॲडॉप्ट करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र अचानकच त्यांनी आता सांगितलेलं आहे की बी एस सेवन या कॅटेगरीमधील नॉर्म किंवा मानकं आता आपण लागू करणार आहे आणि बी एस सेवन या स्टँडर्डच्या गाड्या आता मार्केटमध्ये आल्या पाहिजेत. त्यामुळे आता ऑलरेडी ज्या गाड्या उत्पादित झालेल्या आहेत बी एस सिक्स नॉर्मच्या, त्याचं करायचं काय, शिवाय ज्या ग्राहकांनी बी एस सिक्समधल्या गाड्या खरेदी केल्यात त्यांचं काय करायचं, हा आता एक मोठा प्रश्न समोर उपस्थित राहिल्याचं दिसून येतं. आणि अशा पद्धतीनं नितीन गडकरी हे रस्ते वाहतूक मंत्री म्हणून सातत्यानं धोरणांमध्ये बदल करतात, त्यामुळे कुठंतरी आर्थिक फटका कंपन्यांनाही बसतो आणि गाड्या खरेदी करणाऱ्या ग्राहकांनाही बसतो असं म्हटलं जातं. दुसऱ्या बाजूला त्यांनी इथेनॉलच्या पॉलिसीमध्ये सुद्धा काही जलद बदल केलेले आहेत, काही धोरणात्मक बदल केलेले आहेत, यामुळे सुद्धा हा फटका बसताना दिसून येतोय. सध्या आपल्या देशामध्ये इथेनॉलचं दहा टक्के प्रमाण आहे इंधनामध्ये आणि या वर्षीपासूनच इथेनॉलचं वीस टक्के प्रमाण वापरायचं असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र दोन हजार तेवीसमध्ये या सरकारनं एक घोषणा केलेली होती की इथेनॉलचं वीस टक्के प्रमाण हे दोन हजार तीसमध्ये आपण लागू करणार आहे. मात्र अचानक दोन हजार पंचवीसमध्येच इथेनॉलचं वीस टक्के प्रमाण लागू करण्यासंदर्भातल्या पॉलिसी किंवा धोरणात्मक निर्णय घेतल्याचं सांगितलं गेल्यामुळं कार मालक आणि कंपन्या मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेल्या आहेत. आणि सध्या मार्केटमध्ये असलेल्या ज्या गाड्या आहेत या इथेनॉलच्या वीस टक्के प्रमाणासाठी कॉम्पॅटेबल नाही आहेत असं सांगितलं जात आहे. कारण इथेनॉलचं वीस टक्के प्रमाण जर इंधनामध्ये झालं तर मायलेज कमी येतं आहे गाड्यांचं, ॲव्हरेज कमी येतं आहे आणि यासोबतच इंजिन आणि पाईप खराब होतात, अशा पद्धतीचं एक लक्षण आता दिसून येतं आहे. त्यामुळं इथेनॉलचं वीस टक्के प्रमाण जर झालं तर कंपन्या आणि ग्राहक मोठ्या प्रमाणात आर्थिकदृष्ट्या अडचणीत येतील असं बोललं जात आहे. दुसऱ्या बाजूला दिल्लीचा एन सी आर म्हणजे नॅशनल कॅपिटल रिजन जो आहे, इथं एक शासनानं निर्णय घेतलेला आहे की पेट्रोलच्या गाड्या आहेत या पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ वापरायच्या नाहीत, तर डिझेलवरच्या गाड्या ह्या दहा वर्षापेक्षा जास्त वापरायच्या नाहीत. यामुळं दिल्लीमधील सेकंड हँड गाड्यांचं जे मार्केट आहे ते अर्ध्यापेक्षा जास्त बंद पडल्याचं आज बोललं जात आहे. मध्यंतरी नितीन गडकरी एका कार्यक्रमामध्ये असं म्हटलेले होते की डिझेलवरती चालणाऱ्या गाड्यांवरती एवढा टॅक्स लावणार आहे की ह्या गाड्या विकणंसुद्धा मुश्किल होणार आहे. आणि विशेषतः म्हणजे हा कार्यक्रम हा कंपन्यांचा, कार निर्मिती करणाऱ्या कंपन्यांचाच हा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी नितीन गडकरी असं बोलल्यामुळं त्यांच्यावरती टीका झालेली होती. दुसऱ्या बाजूला नितीन गडकरी हे इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर वाढवण्यावर भर देत असतात, त्याला ते प्रोत्साहन देत असतात. पण असं म्हटलं जात आहे की भारतामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलसाठी आवश्यक असणारं इन्फ्रास्ट्रक्चर आज उपलब्ध नाही. शिवाय इलेक्ट्रिक व्हेकलची रेंजसुद्धा इतर व्हेकल एवढी नाही किंवा जे आता नॉर्मल बाजारात असलेली डिझेल पेट्रोलवरची व्हेकल आहेत एवढी इलेक्ट्रिक व्हेकलची रेंज नाही, हे आता सिद्ध झालेलं आहे. तसेच नितीन गडकरी हे सातत्यानं हायड्रोजन कारचा वापर करण्याबाबत सुद्धा बोलत असतात. मात्र प्रसिद्ध उद्योजक आणि एक्सचे मालक इलॉन मस्क यांनी हायड्रोजन कार हा शुद्ध वेडेपणा असल्याचं अलीकडंच बोलल्याचं दिसून येतं. तर मंडळी, नितीन गडकरी यांचा कामाचा झपाटा आणि ते करत असलेल्या वेगवेगळ्या मांडत असलेल्या कल्पना, ते तंत्रज्ञानाचा करत असलेला वापर आणि त्यांनी एकूणच रस्ते वाहतूक मंत्री म्हणून जे काही काम गेल्या अकरा वर्षामध्ये उभा केलेलं आहे यामधून त्यांच्या एका बाजूला विकास पुरुष म्हणून प्रतिमा निर्माण झालेली असताना दुसऱ्या बाजूला त्यांच्यावरती जलद पद्धतीनं धोरणात्मक निर्णय बदलणं, त्याचा ग्राहक आणि कंपन्यांना बसणारा फटका, यासोबतच ते हवेतल्या गप्पा मारतात असा सुद्धा त्यांच्यावरती आरोप होतो आणि ते ज्या काही कल्पना मांडत असतात सगळ्या वास्तवात उतरत नाहीत असा सुद्धा आरोप एक त्यांच्यावरती होताना दिसून येतो. तर मंडळी, नितीन गडकरी यांच्या एकूणच कारभाराबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विशेष भारीचं फेसबुक पेज, विशेष भारी एफ बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.